निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी, आपल्या पॅशनेट निधी या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असणार आहे की आजचा व्हिडिओ कशावर आहे. तर हो मंडळी, आता ही तुम्हाला जी मस्त पांढऱ्या रंगाची गाय दिसते, तर या गाईला आपण आजच्या व्हिडिओमध्ये छान अशी शाल बनवणार आहोत. तर ही गाय मी घेतलेली आहे अक्कलकोटवरून. लास्ट मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी अक्कलकोटला गेलेली तेव्हा ही गाय मला इतकी आवडली ना, तर मी तिथूनच ही घेतलेली आहे. आणि हा एक कागद आहे, मेजरमेंट आहे, कसलं ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. आणि इथे मी बाजूला सगळं सामान ठेवलेलं आहे. तर ही आहे पिवळ्या रंगाची झालर आहे. त्याच्यानंतर एक लेस घेतलेली आहे, अगदी बारीक पण खूप छान आहे ही लेस. त्याच्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घेतलेला आहे, वेल्वेटचा कपडा आहे हा. आणि हा फेविक्रिलचा ग्लू घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही डायमंडची चेन आहे. तर बरंच असं मटेरियल घेतलेलं आहे, कसं कसं यूज करायचं अजून काही डिसायडेड नाही आहे. आणि बट ऑब्वियस कात्री तर लागणारच, तर ती कात्री घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही पण जी काही छान अशी छोट्या गोल्डन मण्यांची माळ आहे, ही अजून एक डायमंडची चेन आहे. त्याच्यानंतर ही अजून एक झालर मी घेतलेली आहे गोल्डन कलरमध्ये आणि पिवळ्या रंगाचे हे बीड्स आहेत. आणि हे पण एक वेगळं लाल रंगाचं वेल्वेटचं कापड आहे. तर हे माझ्याकडे होतं आधी, मी काहीतरी क्राफ्ट केलेलं त्याच्यामध्ये. हे कोणत्याही स्टेशनरीच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. आणि गाईच्या दोन्ही बाजूला एक मोत्याचे बीड्स आहेत आणि राईट हँड साईडला गोल्डन बीड्स आहेत, थोडे मोठ्या आकाराचे. तर असं सगळं सामान मी घेऊन बसलेले आहे आणि इतकंच मोजकंच सामान आहे. जवळजवळ 100 रुपयामध्ये हे सामान मी घेतलेलं आहे. आणि याच्यात मी 2 शाल बनवणार आहे. तर आता तुम्हाला कळलंच असणार आहे की त्या कागदाचं मी मेजर घेतलेलं, तर त्या मेजरमध्ये मी ही 2 प्रकारचे जे कापड होते ना ते इथे कटिंग केलेले आहेत. त्याच्या दोन्ही बाजूला अशी छान अशी मी लेस लावणार आहे आणि ती नुसती लेस लावल्यानंतरच तुम्हाला दिसेल इतकं सुंदर वाटतंय ना. ती लेस पण इतकी सुंदर आहे ना, अगदी मला ना बारीक नाजूक असंच हवं होतं, तर त्याच्याप्रमाणेच मी घेऊन आलेली आहे. आणि हा आहे फेविक्रिल ग्लू. तर हा ना अगदी व्यवस्थित चिकटतो, फक्त व्यवस्थित लेस लावायची आणि थोडा वेळ सोडून द्यायचं, काहीही न हलवता. अगदी व्यवस्थित आणि पक्की अशी ही लेस याच्यामध्ये चिकटते आणि निघतसुद्धा नाही.
तर अशा प्रकारे ना मी आधी व्यवस्थित आधी त्याला मेजर केलं आणि हे बघा अशी फक्त वरती ती लेस आहे ना ती अगदी व्यवस्थित ठेवायची. तर वरती टोकाला जर असं अंतर राहिलेलं त्याच्यामुळे मी पुन्हा काढलं. तर लावतानाच आहे ना ती अगदी व्यवस्थित लावायची, जेणेकरून आपल्याला पुन्हा काढायला नाही लागली पाहिजे. तर अशी ही व्यवस्थित लेस लावून एक 5-7 मिनटं ते ठेवायचं, जेणेकरून ती व्यवस्थित चिकटेल. आणि त्याच्यानंतर आता त्याच्या दोन्ही बाजूला ना अशी छान अशी लेस बघा लावल्यानंतर इतकी सुंदर दिसते ना. तर अशा मी दोन प्रकारच्या लेस घेतलेल्या आहेत, एक गोल्डन कॉम्बिनेशनमध्ये आहे आणि एक गोल्ड आणि येल्लो कॉम्बिनेशनमध्ये आहे. तर म्हटलं दत्ताची गाय आहे तर येल्लो कलर तर आलाच पाहिजे, तर त्याच्यामुळे म्हणून मी ती एक लेस घेतलेली आहे. तर हे बघा आता ही जी लेस लावल्यानंतर इतकं सुंदर दिसतं ना, तर हे करायला काही फार वेळ लागत नाही, फार फार तर एक 5 मिनिटात ह्या दोन्ही गोष्टी होतात. एक छान 5-10 मिनटं हे सुकवायचं. तर ही बघा ही दुसरी लेस आहे, गोल्डन आणि येल्लो कलरची झालर आहे, ती पण इतकी सुंदर दिसते ना, मस्तच. तुम्हाला कोणती झालर आवडली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आणि हा ग्लू पण खूप छान आहे हा, की हे जे कापडाचं जे पण आहे झालर आहे, लेस आहे, ती अगदी व्यवस्थितपणे चिकटते. तर अगदी सिंपल आहे. तर आता थोडंसं स्किल आणि आर्ट लावायचं आहे, ते म्हणजे मध्ये जी आपल्याला जी डिझाईन करायची आहे ना त्याच्यामध्ये, कारण त्याच्यामध्ये अगदी कलाकुसरीचं काम आहे, छोटे छोटे मण्यांची माळ आहे, डायमंडची चेन आहे, तर हे अगदी व्यवस्थितपणे आपल्याला चिकटवायचं आहे. तर हे बघा आता इथे मी दोन्हीकडे येल्लो कलरचे बीड्स लावलेले आहेत बरोबर मधोमध, आणि एक राऊंडच बनवायचा आहे. आपली जी पण काही डायमंडची रिंग आहे, त्याच्यानंतर गोल्डन जे बॉल्सची जी आपण चेन आणलेली आहे, तर याचंच कॉम्बिनेशन करून आपण हे बनवायचं आहे. तर ना हे बनवताना एक काळजी घ्यायची आहे की ग्लू आहे ना तो अगदी थोडासा लावायचा आहे. मला जास्त ग्लू लावलेला आवडत नाही, कारण काय होतं ती चेन अगदी बारीक असते आणि ग्लूच त्याच्या बाहेर येतो आणि तो अगदी खराब दिसतो. तर त्याच्यामुळे मी अगदी कमी ग्लू यूज केलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो हे काम करण्यासाठी, पण वेळ लागला तरी हरकत नाही, पण जास्त ग्लू आपण फासून ठेवायचा नाही, कारण तो ग्लू आहे ना त्या चेनच्या बाहेर असा सुकतो आणि तो दिसतो आणि अगदी डिझाईन वाईट दिसते. तर त्याच्यामुळे मी अगदी जितका बारीक आपल्याला ग्लू घेता येईल ना तितका घेतलेला आहे. तर हे बघा अगदी चेनच्या शेपमध्येच मी तो ग्लू त्याच्यामध्ये ड्रॉ करते, म्हणजे कसं ग्लू एक्स्ट्राचा बाहेर येणार नाही. तर एकदम सिंपल डिझाईन मी केलेलं आहे, तुम्हीसुद्धा करू शकता. तर हे बघा हे ना गोल्डन आणि येल्लोचं जी झालर आहे ना ती इतकी सुंदर दिसते ना, खूपच छान दिसते. तर तुम्ही मला नक्की सांगा की तुम्हाला कोणती आवडली आहे. तर ही जी मण्यांची जी माळ आहे ना तर याला ना ऑलरेडी स्टिकिंग असतं, फक्त आपण ती चिकटवत जायची आहे आणि आपल्याला जिथे पाहिजे तिथे अगदी व्यवस्थित प्रॉपर ती कटिंग करायची आहे.
तर बघा इथे मी हा डिस्टन्स ठेवून ही कटिंग केलेली आहे. इतकी सुंदर दिसते ना, हाफ मोती असतात ना त्याच्याप्रमाणे ही चेन असते आणि त्याला ग्लू असतो, त्यामुळे आपलं काम अगदी सोपं होतं. तर अशा प्रकारे दोन्हीकडे मी सेमच डिझाईन करते, फक्त झालर तेवढी वेगवेगळी आहे आणि बघून तुम्हाला कळतच असेल इतकं सुंदर दिसतंय ना. आता इथे मी परत एक डायमंडची चेन लावते. तर ना आपल्याला असं बघायला वाटतं खूप सोपं आहे, पण ते ना लावताना एक स्किल आहे. ती चेन सारखी उलटी सुलटी होते आणि त्याला ना ग्लू नाही लागला पाहिजे याचा माझा अगदी प्रयत्न चालू होता, कारण ग्लू जर वरती आला ना तर त्या डायमंडची शाईनसुद्धा कमी होते. तर आता याच्या बाहेर पण अजून एक मी एक लेअर लावणार आहे, ती म्हणजे आपली जी गोल्डन मण्यांची जी माळ असते ना त्याची लेअर लावणार आहे. तर इथे ना ॲक्च्युअल ग्लू लावायलाच मला वेळ जास्त लागत होता, कारण मला अगदी कमी कमी ग्लू घ्यायचा होता, कारण जास्त दाबलं ना की एकदम फसकन तो ग्लू बाहेर यायचा. तर तसं नको होतं, कारण ती मण्यांची माळ अगदी बारीक आहे, नाजूक आहे, तर त्या मण्यांच्या बाहेर तो ग्लू नाही लागला पाहिजे. तरीसुद्धा थोडीशी जाड माझी झालेलीच आहे. तर आपण तो लावताना ना ग्लू अगदी व्यवस्थितपणे लावायचा आहे. तर ही बघा ही ती चेन आहे. तर ही चेन अशी गोल केली तर बघा किती सुंदर वाटतोय ना हा राऊंड. तर ही शाल करताना ना माझी एक छोटीशी चूक झालेली आहे, तर ती मला अगदी शेवटी लक्षात आली. तर तुम्हाला मी सांगते शेवटी की काय चूक झाली आहे. तर पहिल्यांदाच बनवलेली, आता नेक्स्ट टाईम पुन्हा बनवेन ना तेव्हा ही चूक नक्की करणार नाही. तर अशा प्रकारे मस्त अशी बाहेर गोल्डन चेनची बॉर्डरसुद्धा माझी झालेली आहे आणि अशीच सेम बॉर्डर मी दुसऱ्या शालला पण केली. तर ते दोन्ही शाल इतक्या सुंदर दिसत होत्या ना. तर मी आता तुम्हाला घालून दाखवते गाईला. तर ही बघा अशी ही सुंदर गाईची शाल इथे तयार झालेली आहे. पण मला असं वाटतं की या गाईला ही शाल आहे ना ती थोडी विड्थला कमी झाली आहे, थोडी शॉर्ट वाटते. कदाचित मोठी झाली असती तर अजून छान दिसलं असतं. तर मंडळी तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की ही शाल योग्य वाटते का, की मला थोडी अजून मोठी करायला हवी होती. कारण तुमची जी मतं आहेत ती माझ्यासाठी नक्कीच महत्त्वाची आहेत. तर मंडळी ही शाल आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.